WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर नेर्ले येथील युवकांचे गणेश भेळ या स्टॉलचे उद्घाटन. नेर्ले येथील अथर्व वंजारी या युवकाने खारी विहीर चौक येथे भेळ व पाणीपुरी व्यवसायाचे स्टॉल गावातील प्रतिष्ठित नागरिक व मित्रमंडळी यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी शेनोली स्टेशन येथील त्रिमूर्ती भेळचे मालक प्रमोद ढाळे, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक संभाजी पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील, प्रशांत पाटील, बाबा, शरद बल्लाळ, हॉटेल दत्तभवनचे सर्वेसर्वा प्रमोद कदम, समीर निकम, विजय नांगरे, सचिन वंजारी, एस व्ही पाटील, बंडा वंजारी तसेच नेर्ले येथील हितचिंतक व मित्रपरिवार उपस्थित होते. गावात अथर्व याला मोन्या या नावाने नेर्ले येथे प्रसिद्धी असून वडील नंदकुमार वंजारी यांचा याच चौकामध्ये पान शॉपचा व्यवसाय आहे. मोन्या सध्या इयत्ता दहावीची परीक्षा देऊन सत्तावन्न टक्के मार्क मिळवून परीक्षेत उज्ज्वल यश मिळवले आहे. याला व्यवसाय करण्याची मोठी स्वप्ने आहेत. शाळेच्या गणवेशातला, खांद्यावर दप्तराचं ओझं आणि डोक्यात व्यवसायाच्या कल्पनांचा कल्लोळ घेऊन हा मुलगा वडिलांच्या खांद्याला खांदा लावून शिक्षण घेत व्यवसाय करण्याचे जिद्द असणार आहे. त्याचे परिसरातून लोक कौतुक करताना दिसतात. भविष्यात येणाऱ्या प्रत्येक अडीअडचणीला मात करून आपल्या भेळ गाड्यासमोर उभा राहून आपल्या हाताने बनवलेल्या भेळ पाणीपुरीने लोकांचे मन जिंकले यात तीळमात्र शंका नाही. त्याचे छोटे पाय थकतील पण त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास कमी होणार नाही. प्रत्येक रुपया तो आपल्या घरच्या व आपल्या शिक्षणासाठी जपून ठेवेल. आपल्या स्वप्नांना आकार द्यायचा जिद्द आहे. त्याच्या बालवयात त्याला जगाची कठोर रियालिटी अनुभवायला मिळत आहे. खेळण्या बागडण्याच्या वयात तो जबाबदारी ओळखून काम करतोय. त्याचे लहान हात आतापासूनच मेहनतीची किंमत जाणत आहेत. त्याच्या मनात एक जिद्द आहे काहीतरी करून दाखवण्याची. हा छोटा व्यावसायिक मुलगा केवळ पैसे कमवत नाही, तर तो अनुभव आणि आत्मविश्वास कमवतोय. भविष्यात तो नक्कीच एक यशस्वी माणूस बनेल. त्याच्या डोळ्यातील चमक आणि त्याच्या कामातील निष्ठा त्याला खूप पुढे घेऊन जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.